काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार. आणि शेवटी आम्ही सगळे, आमचा एकच विरोधक आहे तो म्हणजे भाजप. काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार. जागेचं वाटप आणि ह्यावर अजून ठरतंय, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली. बघा, आम्ही सगळे तिघ जण, सगळे वरिष्ठ नेते एकत्र बसून व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या काही भांडणं न होता, काही न होता, काही आर्ग्युमेंट्स न होता जागेच्या वाटपाबद्दल चर्चा होणार आहे आणि त्या पद्धतीतच ह्या वाटप सगळ्यांना आम आमचा शेवटी विजय महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा सोलापुरात जिल्ह्यात आल्या पाहिजेत, हा आमचा ध्येय आहे. हा तुमचा गैरसमज आहे. तालुका पातळीवरच खरं तर खूप चांगल्या पद्धतीत मागचं इलेक्शन आम्ही लढलो. मी ग्राउंडला होती, मला माहिती आहे की माझ्याबरोबर किती शिवसेनेचे असतील, किती राष्ट्रवादी शरद पवार गट, किती शिवसेना उद्धव ठा ठाकरे साहेब गट, शरद पवार साहेब गट, हे सगळे रात्रंदिवस राबलेले कार्यकर्ते आहेत. आणि शेवटी आम्ही सगळे, आमचा एकच विरोधक आहे तो म्हणजे भाजप, महायुती. आणि आम्ही सगळे एकत्रित आहोत, सगळे एकत्रित लढणार आहोत आणि सगळे सोलापूरला एक स्थिर सरकार, जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे आमदार निवडून येतील, ही काळ्या दगडावरची रेघ.